नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आपल्या अगदी जवळच्या विषयावर गप्पा मारणार आहोत. थेंबे थेंबे तळे साचे अशी आपल्याकडे एक म्हण आहे आणि ही पैशाच्या बाबतीत लागू होते. म्हणजे आपण अगदी थोडे थोडे पैसे साठवले, म्हणजे ती रक्कम छोटी असेल तरी चालेल, पण ती साठवली तर त्याचे आपल्याला खूप फायदे होतात आणि बरीच मोठे आपल्याला रिटर्न्स मिळतात. आणि पैशाशिवाय काहीच नाहीये. त्यामुळे सेव्हिंग किंवा गुंतवणूक हा अतिशय महत्वाचा विषय आहे. पण हे जे अर्थविश्व आहे ना, ते खूप गुंतागुंतीचं आहे. अनेकांना ते किचकट वाटतं. पैसे कशात गुंतवायचे, कुठल्या योजनेत गुंतवले तर त्याचे चांगले रिटर्न्स मिळतील, असे अनेक प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनात असतात. आणि आज याच प्रश्नांची काही प्रमाणात आपण उत्तरं जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्यासोबत एक खास व्यक्ती आहे. म्युच्युअल फंड गुंतवणुकीचा गुरुमंत्र हे पुस्तक जे आहे ते त्यांनी लिहिले. त्याचे लेखक देवदत्त धनोकर आज आपल्या सोबत आहेत आणि याची इंग्लिश आवृत्ती सुद्धा आहे. अनेकांनी हे पुस्तक वाचलं असेल किंवा ज्यांनी वाचलं नाहीये त्यांनी नक्की वाचा. अगदी सोप्या पद्धतीत म्युच्युअल फंड किंवा असे जे गुंतवणुकीचे पर्याय असतात त्याविषयी यातनं आपल्याला अगदी बेसिक माहिती मिळेल. चला तर आजच्या आपल्या गप्पांना सुरुवात करूया. देवदत्त सर, मी aakar digi9 मध्ये सर्वप्रथम तुमचं मनापासून स्वागत करते. खरं म्हणजे प्रत्येकाच्या मनात पैशाविषयी अनेक प्रश्न असतात, कारण या पैशाशिवाय काही जग चालत नाही किंवा आपलं आयुष्य चालत नाही.
हं.
पण पहिला प्रश्न मी हाच विचारेल की आर्थिक नियोजन किंवा financial planning ज्याला आपण म्हणतो ते का गरजेचं आहे? म्हणजे पहिल्या सुरुवातीपासून त्याचा विचार केला पाहिजे, तर त्याची गरज काय?
आपल्या आयुष्यात जे काही वेगवेगळी आर्थिक उद्दिष्ट आहेत, म्हणजे मग मुलांचं शिक्षण आहे, त्यांचं लग्न आहे, त्यानंतर आपल्याला कार घ्यायची असेल, घर घ्यायचं असेल, तर सगळे जर साध्य करायचे असतील ना, तर आपण आर्थिक नियोजन करणं फार गरजेचं आहे. म्हणजे होतं काय, यामध्ये आपण सगळ्यात पहिले बघतो की आपले आर्थिक उद्दिष्ट काय आहेत आणि मग त्याहून महत्त्वाचं असतं की प्राधान्यक्रम. कारण आता समजा एखादी व्यक्ती आहे, त्यांचा लाख रुपये महिना पगार आहे असं आपण गृहीत धरूया आणि वेगवेगळ्या उद्दिष्टांसाठी त्यांना दरमहा एक ठराविक रक्कम बाजूला काढायची आहे.
हम्म.
तर ते समजा 40,000 50,000 पर्यंत ते बाजूला काढू शकतात, बाकीचा खर्च आहे त्यांचा असं आपण गृहीत धरूया.
हम्म.
तर प्राधान्यक्रम म्हणजे काय की मुलीचं शिक्षण आहे याला आपण प्राधान्य देणार, कारण ते आपल्याला करायचंच आहे. मग पर्यटन जर का थोडंसं आपण वर्ष 2 वर्षांनी त्यासाठी नियोजनाला सुरुवात करू शकतो, असं कुठेतरी आपल्याला ते काळजी घ्यावी लागते.
हम्म.
अर्थात जर सगळं शक्य असेल एका वेळेस तर सगळं करायचंय, पण जर सगळं शक्य नसेल तर मग आपल्याला प्राधान्यक्रम निश्चित करायचा आहे आणि त्याप्रमाणे मग जे योग्य पर्याय जे आहेत त्याच्यामध्ये मग गुंतवणूक करायची. आणि दरवेळेस गुंतवणूक करायची असं नाहीये, काही वेळा आपल्याला बचत पण करायची. म्हणजे जर आपलं मुलीचं आपण जे उदाहरण घेतो ते बघू की लग्न एक पुढच्या 6 महिन्यामध्ये आहे, तर मग आपल्याला नॅशनलाइज बँकेमध्ये FD करायची आहे.
हम्म.
मग तिथे आपण जे गुंतवणुकीचे पर्याय आहेत, जिथे एक 5-6 महिन्यामध्ये व्होलॅटिलिटीमुळे नुकसान सुद्धा व्हायची शक्यता नाकारता येत नाही, तर असे पर्याय टाळायचे.
हं.
मग दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी आपल्याला अर्थातच जिथे आपल्याला रिअल रेट ऑफ रिटर्न जास्त मिळेल, म्हणजे महागाई वाढीपेक्षा जास्त रिटर्न्स मिळतील, असे पर्याय निवडायचे आणि त्यामध्ये गुंतवणूक करायची.
हं.
तर हे सगळं जे आहे एकत्रितपणे जे आहे ह्याला आपण आर्थिक नियोजन असं म्हणू शकतो. यासाठी आपण स्वतः त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि सोबतच जे या क्षेत्रातले एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणं फार गरजेचं आहे.
हं. बरोबर. म्हणजे दीर्घकालीन आपल्याला जर चांगलं आयुष्य जगायचंय तर आर्थिक नियोजन हे सुरुवातीपासून करणं गरजेचं आहे.
हो, नक्कीच.
पण गुंतवणूक करत असताना काही पूर्वतयारी आवश्यक असते का? म्हणजे काय डोक्यात असलं पाहिजे?
गुंतवणूक करताना सगळ्यात पहिले ना आपलं गोल जे आहे ते आपल्याला माहीत पाहिजे, म्हणजे उद्दिष्ट काय आहे.
बरोबर.
हां, त्याच्यासाठी आपल्याकडे किती वेळ उपलब्ध आहे, आपल्याला किती रक्कम लागणार आहे, हे सगळं जर का आपल्याला आधीपासून माहिती असेल तर मग पर्याय जो निवडायचा आहे ना तो आपण योग्य पर्याय निवडू शकतो.
हं.
पुन्हा प्रत्येकाची जी रिस्क टेकिंग कॅपॅसिटी असते ती वेगवेगळी असते.
हं.
म्हणजे आपण थोडं वेगळं उदाहरण घेऊ की औषध आहे ते प्रत्येक औषध वेगवेगळ्या पेशंटसाठी वेगळं असेल ना, तसं गुंतवणुकीसाठी असं नाही होणार की कोणतरी एक्स व्यक्ती आहे त्यांच्यासाठी जर का ह्या गुंतवणुकीचा पर्याय आहे तर त्यांचे मित्र जे आहेत त्यांच्यासाठी तोच राहील, असं नाही होत.
हं. हं.
तर त्यांची रिस्क टेकिंग कॅपॅसिटी जर जास्त असेल तर त्यांच्यासाठी प्रोडक्ट बदलेल, त्यांची रिस्क टेकिंग कॅपॅसिटी कमी असेल त्यांच्यासाठी प्रोडक्ट बदलेल.
हं.
आणि हे सगळं जर चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर आपण आर्थिक साक्षर व्हायला पाहिजे. जे वेगवेगळे प्रोडक्ट्स मार्केटमध्ये आहेत ते समजून घेतले पाहिजेत आणि मग त्यातून आपल्यासाठी कोणता चांगला आहे तो पर्यायामध्ये आपण बचत, गुंतवणूक जे काय आहे ते केलं पाहिजे.
हं. हं. बरोबर. म्हणजे व्यक्तिपरत्वे हे सगळं बदलत जाणार आहे.
हो, हो, हो.
आता तुम्ही सुरुवातीला एक उदाहरण देताना समजा 1 लाख पगार आहे असं सांगितलं.
हं.
आता हल्ली अनेक मुलं जेव्हा सुरुवात करतात तेव्हा त्यांना 25,000, 30,000, 40,000 असा पगार असतो.
हं. बरोबर.
तर या रकमेमध्ये सुद्धा आपल्याला काही सेव्हिंग किंवा काही गुंतवणूक करता येऊ शकते का?
निश्चितच. अगदी जे 20,000 ज्यांचा पगार आहे ना, त्यांनी सुद्धा आर्थिक नियोजन कसं करायचं याबद्दल मी सेमिनार घेतलेले आहेत.
हं. हं.
तर त्यामध्ये पण आर्थिक नियोजन करता येतं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की कदाचित काही जणांचा विश्वास नाही बसणार की 1,000चे SIPच्या मदतीने एका व्यक्तीचं घर झालेलं आहे.
अच्छा. हां.
फक्त याच्यासाठी जे घर आहे त्याची किंमत कमी होती अर्थातच. जर तुम्ही असं करोडोची किंमत विचारात घ्याल तर ते होणार नाही.
हां.
किंमतही कमी होती आणि त्यांनी सातत्याने अनेक वर्ष गुंतवणूक केली. त्यातून जी रक्कम त्यांच्याकडे उभी झाली ती रक्कम त्यांचे बाकीचे सेव्हिंग हे एकत्रित करून त्यांनी जी 20% रक्कम द्यायची असते ती 20% दिली आणि बाकी EMIच्या मदतीने त्यांचं घराचं स्वप्न साकारलं. म्हणजे सांगायचा माझा मुद्दा असा आहे की तुमचं उत्पन्न किती आहे हा एक महत्त्वाचा जरी विषय असला तरी तो तितका महत्त्वाचा नाही आहे.
हं.
जे येतं उत्पन्न त्यातून पुढे काय करता तुम्ही, म्हणजे लाईफस्टाईल एक्सपेन्स जे आहेत ना ते जर मर्यादित ठेवले तर मग तुम्ही निश्चितपणे तुमचे वेगवेगळे उद्दिष्ट साध्य करू शकता.
हं.
एक सिंपल फॉर्म्युला तुम्हाला मी सांगतो की जे काही तुम्हाला उत्पन्न येतं त्या उत्पन्नामधून तुम्ही जे घर खर्चासाठी रक्कम लागते ती रक्कम, नंतर भविष्यासाठी जे तुम्हाला गुंतवणूक करायची आहे म्हणजे भविष्यातल्या उद्दिष्टांसाठी ते करा, आणि जर काही रक्कम शिल्लक राहिली तर लाईफस्टाईल एक्सपेन्ससाठी वापरा.
हं.
लाईफस्टाईल एक्सपेन्समध्ये अनेक गोष्टी आहेत, जसं मोठा टीव्ही घेणं असेल, महागडा मोबाईल असेल किंवा काही कार घेणं असेल, व्हॉटएव्हर.
हं.
आता ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांना 15-20 लाखाची कार घेणं हे लाईफस्टाईल एक्सपेन्स नसेल, पण जर मर्यादित उत्पन्न असेल आणि 15-20 लाखाची कार घेतली तर ते लाईफस्टाईल एक्सपेन्स होऊ शकतो.
हं.
म्हणजे ते कुटुंबासाठी, प्रत्येक कुटुंबासाठी वेगवेगळं असेल असं.
बरोबर. आता गुंतवणुकीचे अनेक पर्याय आहेत, म्हणजे FD, RD हे तर आपले आहे किंवा इक्विटी किंवा सोन्याची भिशी पण असते. पण हल्ली म्युच्युअल फंड किंवा SIP याकडे लोकांचा कल वाढलाय. तर ते किती फायदेशीर आहे आणि योग्य योजना कोणती किंवा योग्य म्युच्युअल फंड कोणता हे कसं ओळखायचं?
ओके, छान प्रश्न आहे. कसं आहे बघा, म्युच्युअल फंडमध्ये एकूण 36 प्रकार आहेत.
हं.
हां, तर 36च्या 36 प्रकार आपल्यासाठी आवश्यक नाही आहेत.
हं.
आपल्या गरजेसाठी 3-4 प्रकार पुरेसे होतात. हां, आता प्रत्येकाची गरज वेगळी आहे. म्हणजे आता एक 2-3 मी उदाहरणासाठी सांगतो की बाबा रिटायरमेंट फंड आहे, तर हा ज्यांना आपल्या भविष्यासाठी रिटायरमेंटसाठी पैसा हे करायचा आहे त्यांच्यासाठी रिटायरमेंट फंड आहे.
हं.
टॅक्स सेव्हिंग फंड आहे, ज्यांना कर बचतीचा लाभ घ्यायचा आहे, संपत्ती निर्मिती करायची आहे, त्यांच्यासाठी टॅक्स सेव्हिंग. तर असे एकूण 36 प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हं.
तर मग आपल्याला काय बघायचं आहे की माझं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी कोणती स्कीम फायदेशीर आहे. मग असं जरुरी नाही आहे की त्याच्यामध्ये शेअर्स आधारित गुंतवणूक असलीच पाहिजे.
हं.
काही काही वेळा असं असतं की आपली गरज आहे ते पुढच्या 2-3 महिन्यांनी आहे आणि आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये पैसे ठेवायचे. मग त्यामध्ये शेअर्समध्ये गुंतवणूकच केली जात नाही, सरकारी रोख्यांमध्येच गुंतवणूक केली जाते. असे पर्याय सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो आणि आपलं जे काही 2-4 महिन्यासाठी हे आहे म्हणजे गरज लागणार आहे तेव्हा ते पैसे उपलब्ध होऊ शकतात.
हं.
अर्थात बँक FD सारखा चांगला पर्याय आहेच, पण काही आमचे क्लायंट्स असतात त्यांच्या रक्कम मोठ्या असतात आणि टॅक्सेशनच्या दृष्टीने त्यांना वाटतं की आम्हाला हा पर्याय जास्त फायदेशीर आहे किंवा लिक्विडिटी किंवा काही प्रत्येकाच्या गरजा बदलत राहतात.
हं. हं.
तर तसं वेगवेगळे प्रकार असतात. त्या वेगवेगळ्या प्रकारातल्या आपल्याला आपल्या कुटुंबियांसाठी जे अधिक चांगलं आहे त्या पर्यायामध्ये केलं पाहिजे. अर्थातच यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला जे तुमचे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्स असतील किंवा फायनान्शियल एक्सपर्ट जे असतील त्यांची मदत घेणं फार गरजेचं असतं.
हं. बरोबर.
आता म्युच्युअल फंड किंवा SIP यामध्ये जेव्हा आपण पैसे गुंतवतो, तेव्हा असं जनरली म्हटलं जातं, की ते लाँग टर्मसाठी असावं.
हं.
म्हणजे तुम्ही लगेच 2 वर्षात, 3 वर्षात ते काढू नये.
हं. हो.
पण याविषयी काय सांगाल? म्हणजे साधारण किती रक्कम असली पाहिजे आणि किती वर्षांसाठी आपण गुंतवली तर त्याचा फायदा होऊ शकतो?
म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा तुम्ही SIP करता, तर पहिले मी SIP म्हणजे काय सांगतो, कारण की प्रत्येकाला माहिती असेल असं नाही, म्हणून मी थोडक्यात सांगतो.
हं. बरोबर.
SIP म्हणजे असं आहे की दर महिन्याच्या ठराविक तारखेला एक ठराविक रक्कम आपल्या बँक खात्यातून म्युच्युअल फंड कंपनीकडे जाते.
बरोबर.
ह्याला आपण SIP म्हणतो.
हं.
म्हणजे समजा 5 तारीख आपण घेतली आणि ₹15,000 ठरवली रक्कम, तर दर महिन्याच्या 5 तारखेला 15,000 आपली गुंतवणूक होणार आहे.
जाणार. हं.
तर आता इथे महत्वाचं काय माहिती आहे का, आपण रक्कम टप्प्याटप्प्याने देतोय, दर महिन्याला थोडी थोडी रक्कम देतोय.
हं.
तर मग सुरुवातीला 15-20 वर्ष, म्हणजे सुरुवातीला नाही, पहिल्या 5-10 वर्षामध्ये खूप जास्त ग्रोथ तुम्हाला दिसणार नाही, पण 15-20 वर्षांनी तुम्हाला खूप चांगली ग्रोथ मिळते, कारण पॉवर ऑफ कंपाऊंडिंग काम करतं.
हं.
म्हणजे अगदी 10-15 हजाराची SIP जर कोणी मागच्या 20 वर्षापूर्वी केली असती, तर आज एक चांगला फ्लॅट त्यांना घेता येईल इतकी रक्कम त्याची झाली. म्हणजे एखाद्या फंडमध्ये 1.5 कोटी झाले असते, एखाद्या फंडमध्ये 2 कोटी झाले असते.
हं.
त्यामुळे मी तो आकडा सांगत नाहीये, मी एवढंच सांगतो की एखादा चांगला फ्लॅट घेता येईल इतकी रक्कम त्यातून उभारल्या गेलेली आहे.
हं. वाह!
मग तुमच्या स्कीमचा परफॉर्मन्सनुसार रक्कम थोडी प्लस मायनस होऊ शकते.
हं.
आणि इथूनही पुढे जर तुम्ही ठरवलं की बाबा मला माझ्या आयुष्यातलं एखादं मोठं उद्दिष्ट म्हणजे समजा रिटायरमेंट आहे, ते साध्य करायचं आहे, तर मग तुम्ही काय करा की तुमचं जे दरमहाचं उत्पन्न आहे त्याच्यानुसार तुम्ही ठरवा पर्सेंटेजमध्ये की मला इतकी रक्कम या कारणासाठी इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे, कारण की मला ही लाईफस्टाईल पुढे सुद्धा माझ्या रिटायरमेंट नंतर सुद्धा कायम ठेवायची.
हं. बरोबर.
तर त्यामुळे ती रक्कम बदलेल.
हं.
त्यांचा 40,000 पगार आहे, त्याच्यासाठी कदाचित 10,000 ते 15,000 असेल, कारण की त्यांचा 25,000 बाकी खर्च असेल.
हं.
त्यांच्यासाठी लाख रुपये महिन्याचा पगार आहे, त्यांच्यासाठी ते 40-50 हजार पर्यंत जाईल. तर असं रक्कम बदलत राहणार.
बरोबर. हं.
पण तुम्ही जसा आधीचा एक प्रश्न होता तुमचा की बाबा 20,000 आहे तर काय, तर मग त्यांनी किमान 2-3 हजार तरी केलं पाहिजे.
हं.
तर आज ना उद्या ते परिस्थिती बदलतील आणि आयुष्यामध्ये प्रगती करतील.
बरोबर.
कारण जर असं काहीतरी केलं तरच होईल. आणि कालावधी तुम्ही म्हणाल तर 15-20 वर्ष तरी असला पाहिजे, त्याहून जितका जास्त तितका अजून चांगला.
बरोबर. आणि त्यासाठी थोडं लवकर सुरू केलं तर तो पुढे फायदा मिळू शकतो कदाचित.
हो, आणि अजून एक पर्याय पण देतो मी त्याच्यामध्ये तुम्हाला, की पहिले 10 वर्षात इन्व्हेस्ट करा आणि पुढचे 10 वर्ष नका इन्व्हेस्ट करू, चालेल एक वेळ तसंही चालेल, पण ते कंटिन्यू करा अमाऊंट.
हं. करा. हां, महत्वाचं आहे. बरोबर.
हां, असं करा.
बरोबर. आता प्रत्येक गोष्टीत तोटा हा होतच असतो. तर सध्याचं SIP किंवा म्युच्युअल फंडचं मार्केट ट्रेंड काय? म्हणजे प्रॉफिट लॉसच्या दृष्टीने कसं आहे?
हां, आता याच्यात कसं आहे की जर तुम्ही अगदी मागचे 6 महिने आणि वर्षभराचं पाहिलं तर तुम्हाला अनेक स्कीममध्ये लॉस दिसतंय, फॅक्ट आहे.
हं. हं.
पण ज्यांनी 15-20 वर्षापूर्वी सुरुवात केली, जसं मी आधी सांगितलं तसं, त्यांच्या प्रॉफिटमध्ये लॉस आहे.
हं.
म्हणजे थोडक्यात काय की समजा त्यांचं म्युच्युअल फंडचं व्हॅल्युएशन आहे ते वाढत वाढत समजा असं आपण 2 मिनिटं विचार करूया की 5,70,000 पर्यंत गेलो होतो आणि गेल्या जे काही 2-3 महिन्यात आपण बघतोय मार्केट खाली जात आहे, तर हे 5,70,000चं व्हॅल्युएशन समजा 5.56 दिसतंय किंवा अजून थोडं खाली दिसतंय, तर हा प्रॉफिटमधला लॉस आहे.
हं. हं, हं.
तर ज्यांनी आता सुरुवात केली गेल्या 6 महिने वर्षभरामध्ये त्यांना मुद्दल कमी झालेलं दिसेल. त्यांनी 15 वर्षापूर्वी सुरुवात केली, 10 वर्षापूर्वी सुरुवात केली, त्यांना त्यांचा जो वाढलेलं व्हॅल्युएशन होतं त्यापेक्षा थोडं खाली दिसेल.
हं.
तर साधी गोष्ट आहे, आपण आधी डिस्कस केलंय की लॉंग टर्मसाठी आपल्याला इथे इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, त्यामुळे ते लॉंग टर्म कंटिन्यू ठेवा. आणि अजून एक गोष्ट सांगतो की जी SIP चालू करताना मार्केट डाऊन जात असतं त्याच्यात सगळ्यात जास्त फायदा होतो, कारण तुम्हाला रुपी कॉस्ट एव्हरेजिंगचा बेनिफिट मिळतो आणि जे तुम्हाला युनिट्स मिळतात ते नंबर ऑफ युनिट्स वाढतात तुमचे.
हं. हं. बरोबर. हं.
तर हा सुरुवातीला तुम्हाला असं दिसेल की मी इन्व्हेस्ट केलेली रक्कम 1,20,000 आहे आणि माझा जो पोर्टफोलिओ दाखवतो तो 1,13,000 आहे. पण इथे आर्थिक साक्षरता महत्वाची आहे, ते मी मगाशी म्हटलं ते, हे तुम्हाला माहित पाहिजे की हेच पुढे जाऊन लॉंग टर्म मध्ये मला काही करोड रुपयाचं व्हॅल्युएशन करून देणार आहे.
बरोबर.
जर हे तुम्हाला माहित असेल आणि तशा पद्धतीने तुम्ही केलं तर निश्चितच प्रगती आणि विजय तुमचाच आहे.
बरोबर. आता हा सगळा आकड्यांचा खेळ आहे, म्हणजे तो काहींच्या अगदी डोक्यावरनं सुद्धा जाऊ शकतो.
हो, ठीक आहे.
तर त्यासाठी तुम्ही हे गुरुमंत्र म्हणजे म्युच्युअल फंड गुंतवणुकीचा गुरुमंत्र हे जे पुस्तक लिहिलंय, तर त्याविषयी सांगा नक्की यात काय?
येस. अच्छा, यामध्ये आपण 23 चॅप्टर्स केलेले आहेत.
हं.
पहिला जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये आपण जे तुमचा पहिला प्रश्न होता की पूर्वतयारी कशी करायची, तर तेच पूर्वतयारीच्या संदर्भातला तो चॅप्टर आहे की बचत म्हणजे काय, गुंतवणूक म्हणजे काय, इथून आपण अगदी बेसिक्स पासून सुरुवात केलेली आहे.
हं.
त्यानंतर आपण रिअल रेट ऑफ रिटर्न म्हणजे महागाई वाढीपेक्षा जास्त रिटर्नचा जो कन्सेप्ट आहे तो एक्सप्लेन केलेला आहे. मग आपल्याला अपेक्षित रिटर्न्स आणि प्रत्यक्षातले रिटर्न्स किती आहेत हेही सांगितलंय.
हं.
म्हणजे 3.5% जर समजा आपल्याला बँक सेव्हिंग्समध्ये मिळतात तर प्रत्यक्षात ते -3.27 असतात जर आपण महागाई वाढीचा विचार केला तर. पण मग आता परत मनात एक प्रश्न येतो, म्हणजे मग तिथे पैसे ठेवायचेच नाहीत का? तर असं नाही आहे. वर्ष 2 वर्षासाठी जी रक्कम लागणार आहे ती निश्चितपणे तिथे ठेवायची, पण पुढच्या 15-20 वर्षांनी जी रक्कम लागणार आहे ती त्या प्रोडक्टमध्ये नाही ठेवायची. मग तिथे आपल्याला कोणतं प्रोडक्ट निवडायचं आहे की जिथे रिअल रेट ऑफ रिटर्न जास्त आहे, 4%, 5%.
हं.
अर्थात हे सध्या परिस्थितीत म्युच्युअल फंडमध्ये मिळायची शक्यता आहे. रिअल रेट ऑफ रिटर्न म्हणतोय मी, तसे रिटर्न ते 12-15% होणार.
हं.
हा, तर त्यासाठी मग तो म्हणजे पहिला चॅप्टर तो आहे.
बरोबर.
इथून आपण प्रवास सुरू करतो. त्यानंतर आपण बघतो की मुलांसाठी गुंतवणुकीच्या योजना कोणत्या आहेत, रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी काय करायचं, असे वेगवेगळे विषय आहेत. टॅक्स सेव्हिंग आणि सोबतच आपण संपत्ती निर्मिती कशी करायची, असे अनेक विषय आपण हाताळले.
हं.
शेवटचा जो आहे, जो माझा आवडीचा विषय आहे, तो तुम्हाला सांगतो की श्रेयस आणि प्रेयस.
हं.
की गुंतवणुकीमध्ये तुम्ही नेहमी श्रेयस काय आहे ना ह्याच्याकडे जर का भर दिलात ना तर खूप फायदा होतो. जे आपल्यासाठी चांगलं आहे तशा गुंतवणुकीच्या प्रकारामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे आणि त्यामध्ये निश्चितपणे म्युच्युअल फंड आहेत. कारण आपल्या मी आधी म्हटलं तसं की रिअल रेट ऑफ रिटर्न जर जास्त असतील तर आपल्याला भविष्यामध्ये जे आपल्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी पुरेसा पैसा उपलब्ध होतो.
हं.
तर हे सगळं सविस्तरपणे आणि वेगवेगळ्या उदाहरणासहित यामध्ये मांडलंय आणि माझ्या वेगवेगळ्या क्लायंटचा जो अनुभव आहे तो मी दिलाय.
अनुभव, हां.
अर्थात नावं दिले नाहीत, फक्त माझी पत्नी शिल्पा धनोकर ही आणि माझी सख्खी बहीण अनुराधा सारडे हिचं नाव फक्त त्याच्यामध्ये आहे, कारण त्या माझ्या म्हणजे फॅमिली मेंबर्स आहेत तर मी त्यांची नावं देऊ शकतो, पण बाकी क्लायंटची नावं मात्र बदलली आहेत.
अच्छा, बरोबर. फॅमिली हां. बरोबर. अजून एक प्रश्न विचारेल, मध्ये टोरस घोटाळा जो बाहेर आला होता, म्हणजे हल्ली इन्स्टंटचा जमाना आहे, सगळं इन्स्टंट लागतं.
हं.
आत्ता पैसे गुंतवले, मला लगेच पाहिजे, या हेतूने लोकांनी ते गुंतवले होते.
हं. हं.
पण बराच मोठा लॉस झाला हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर अशा चुकीच्या गोष्टींमध्ये गुंतवू नये पैसे, यासाठी काय सांगाल? एक कानमंत्र काय द्याल?
हां, चुकीच्या गोष्टीमध्ये जर काही करायचं असेल ना, तर जे आधी म्हटलं तेच आहे की आपण आर्थिक साक्षर असलो पाहिजे. आर्थिक साक्षर असलो तर आपल्याला कळू शकतं की 6 महिन्यात पैसे डबल होत नाही.
हं. बरोबर.
मग तिथेच आपल्याला एक धोक्याची घंटा म्हणजे असं होतं की नाही, नाही, हे काहीतरी चुकतंय आपलं, आपण जे करतोय ते चुकतंय.
हं.
मग आपण अशा ठिकाणी जाणार नाही. आता हे जर तुम्ही जे म्हणताय घोटाळे जे होतात ते प्रामुख्याने होतात कोणाच्या बाबतीमध्ये माहितीये का, की ज्यांच्याकडे आर्थिक साक्षरता कमी आहे.
हं.
हां, ते शिकलेले काय आहेत हा वेगळा मुद्दा, म्हणजे ते वेगवेगळ्या पोस्टवरती असू शकतात आणि हे करत असतील, पण आर्थिक साक्षर जे कमी आहेत ना अशा व्यक्तींच्या बाबतीतच त्याच्यामध्ये पैसा गुंतवला जातो आणि त्या घोटाळ्यामधून त्यांचा लॉसेस होतो.
बरोबर.
बऱ्याचदा बेरोजगार जे व्यक्ती असतात ते आई-वडिलांकडून पैसे घेऊन अशा ठिकाणी पैसे टाकतात की त्यांना कुठेतरी करून दाखवायचं असतं की मी काहीतरी केलं, आणि मग आई-वडील सुद्धा विचार करतात की ठीक आहे मुलगा काहीतरी करतोय किंवा मुलगी काहीतरी करते, तर त्यांना पैसे देतात आणि नंतर मग ते खूप अडचणीत येतात, म्हणजे कुटुंबच अडचणीत येतं.
गुंतवणूक. हं, हं.
असं अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, तुम्ही बघितलंय, मीही बघतोय. तर हे टाळायचं असेल तर साधा सोपा उपाय की आर्थिक साक्षर व्हा, समजून घ्या नक्की कोणते प्रोडक्ट आहे, ते कशासाठी आहे आणि त्यातून किती रिटर्न्स येऊ शकतात.
हं.
हां, तर हे जर सगळं केलं तर निश्चितपणे आपण यापासून दूर राहू शकतो.
बरोबर. आणि तज्ञांचा सल्ला यात महत्त्वाचा आहे.
खूप महत्वाचं आहे.
बरोबर. आणि अजून एक प्रश्न जो अगदी मनात असतो, आपण कोण बनेगा करोडपती बघतो, तर याच्या करोडपती होण्याची इच्छा सगळ्यांनाच असते.
हो,
तर या म्युच्युअल फंड किंवा SIP मधनं आपण लाँग टर्म विचार केला तर करोडपती होऊ शकतो का?
बरोबर. निश्चितपणे होऊ शकतो. म्हणजे मी मगाशी सांगायला विसरलो, या पुस्तकात आपण एक प्रकरणच केलेलं आहे की करोडपती कसे बनाल, असं ते आहे प्रकरण.
हां. हां.
त्याच्यामध्ये आपण दाखवलंय की जर तुमचं बचत आणि गुंतवणुकीचे पर्याय तुम्हाला वेगवेगळे रिटर्न देत असेल, म्हणजे 7% देत असतील, 8 देत असतील, 10 देत असतील, 12 देत असतील, तर मग तुम्हाला किती अमाऊंट दर महिन्याला गुंतवणूक करावं लागेल.
हं.
अर्थातच 7% रिटर्न देत असेल तर तुम्हाला अमाऊंट मोठी लागेल.
बरोबर.
जर 12% येत असतील, 15% येत असतील तर छोटी अमाऊंट देऊन सुद्धा, म्हणजे तुलनेत छोटी अर्थातच, तुम्ही तुमचं उद्दिष्ट लवकर साध्य करू शकता.
हं. बरोबर.
ह्याच्याही पुढे जाऊन आपण यामध्ये एक पुढची गोष्ट अशी दिलेली आहे की काही जण म्हणतील की हो, तुम्ही जे सांगताय त्या हिशोबाने जर आम्ही गुंतवणूक केली की 15,000 रुपये महिना आणि 15% रिटर्न्स मिळाले तरी आम्हाला 15 वर्ष लागतील, तर 15 वर्षांनी 1 कोटीची किंमत कमी झाली असेल महागाई वाढीप्रमाणे.
हं. बरोबर.
तर तेही लक्षात घेऊन आपण तोही चार्ट एक वेगळा दिलेला आहे की ठीक आहे, तेव्हा 1 कोटीची किंमत जर कमी झालेली असेल ना, तर आजच्या 1 कोटी ना, तर मग भविष्यात आपल्याला किती लागतील? तर समजा एक कॅल्क्युलेशन प्रमाणे 2.75 कोटी लागतात, मला आता एक्झॅक्ट माहित नाही, पण समजा 2.75 कोटी लागतात, तर मग 2.75 कोटी जमवण्यासाठी तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, तर त्याचाही एक आपण सेपरेट चार्ट असा दिलेला आहे.
हं. हं. अच्छा. हां. बरोबर.
अर्थात हे जे चार्ट इथे आहेत ना, हे एक आपल्याला अंदाज येण्यासाठी असतो, तसंच गणेल असं नसतं, पण थोडंसं प्लस मायनस होतं आणि असं स्ट्रेट लाईन ग्राफ कधीच नसतो, तो झिगझॅग असतो.
बरोबर. अप्रॉक्सिमेटली सगळे ते असतात. बरोबर. हं. बरोबर.
तर त्यामुळे मग तिथे ना आपल्याला सारथी जो आहे, म्हणजे मगाशी तुम्ही म्हणाला की एक्सपर्ट पाहिजे इथे, तर तो सारथी तुमच्यासोबत पाहिजे की तो तुम्हाला सांगेल की नाही, ही जे आहे ही तात्पुरती फेज आहे, तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट कंटिन्यू करा आणि लॉंग टर्ममध्ये तुम्हाला प्रॉफिट होईल आणि किती पर्सेंटेज केले पाहिजे किंवा इतर काही बरेचसे जे फॅक्टर्स असतात, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक्सपर्टची मदत घेणं फार गरजेचं आहे.
हं, हं. नक्कीच. मला वाटतं हा विषय खूप मोठा आहे, पण आपण सोप्या भाषेत आज समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि हा आकड्यांचा सगळा खेळ तुम्ही अगदी सोप्या भाषेत समजावून सांगितला, त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यांनी हे पुस्तक नक्की वाचा, कारण खूप सोप्या शब्दात आर्थिक साक्षर व्हायला आपल्याला हे पुस्तकाची मदत होते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आकड्यांचा हा खेळ आहे, पण तो मेळ जर आपण साधला तर आपण सगळेच आर्थिक साक्षर होऊ शकतो आणि काही वर्षांनी करोडपती सुद्धा होऊ शकतो. हेच आजच्या या भागातून आपण शिकलोय. त्यामुळे प्रत्येकाने अगदी कॉलेजवयीन तरुणापासून ते जे काम करतात त्यांनी सगळ्यांनीच आर्थिक साक्षरता या विषयाकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि आज देवदत्त सरांनी हे खूप सोप्या शब्दात आपल्याला सांगितलं. मी पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने आभार मानते. आणि अगदी या थोड्याशा आपल्या इंटरॅक्शनमध्ये आपल्या प्रेक्षकांना नक्कीच कळलं असेल, याचं महत्त्व कळलं असेल अशी अपेक्षा सुद्धा करते. याविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते नक्की कळवा आणि असेच महत्त्वाचे विषय घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi9. धन्यवाद.